भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई येथे सागर बंगल्यावर जाऊन राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि सलग चौथ्यांदा रेकॉर्ड मताने विजयी आमदार रवी राणा यांनी भेट घेतली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती जिल्ह्यातील सर्व नवनिर्वाचित आमदार रवी राणा बडनेरा, आमदार प्रताप अडसड धामणगाव रेल्वे, आमदार प्रवीण तायडे अचलपूर, आमदार राजेश वानखडे तिवसा, आमदार केवलराम काळे मेळघाट आणि आमदार उमेश उमाप चंदू यावलकर मोर्शी शाल व पुष्पगुच्छ देऊन यांचा सत्कार केला. यावेळी अमरावती जिल्हा भाजप अध्यक्ष व राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा यांचे अमरावती जिल्हा काँग्रेस मुक्त केल्याबद्दल अभिनंदन केले. डॉक्टर अनिल बोंडे आणि रवी राणा यांनी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशा शुभेच्छा दिल्यात. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती जिल्ह्यातील सर्व नवनिर्वाचित आमदार रवी राणा बडनेरा, आमदार प्रताप अडसड धामणगाव रेल्वे, आमदार प्रवीण तायडे अचलपूर, आमदार राजेश वानखडे तिवसा, आमदार केवलराम काळे मेळघाट आणि आमदार उमेश उमाख्य चंदू यावलकर मोर्शी यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. यावेळी अमरावती जिल्हा भाजप अध्यक्ष व राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा यांचे अमरावती जिल्हा काँग्रेस मुक्त केल्याबद्दल अभिनंदन केले व डॉक्टर अनिल बोंडे आणि रवी राणा यांनी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशा शुभेच्छा दिल्या.